सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Bhiwandi Lok Sabha मतदारसंघातील काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष दयानंद चोरघे हे कल्याणमध्ये वैशाली दरेकर यांच्या प्रचारासाठी उतरले आहेत. वैशाली दरेकर यांनाच निवडून द्यावे असे आवाहन करण्यात आले आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघाच्या इंडिया आघाडीच्या उमेदवार वैशालीताई दरेकर यांची प्रचार सभा अंबरनाथ शहरात संपन्न झाली. सभेत मार्गदर्शन करण्यासाठी काँग्रेस जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांनी उपस्थित राहून वैशाली दरेकर यांना विजयी करण्याचे आवाहन केले व काँग्रेस कार्यकर्त्यांनी आपल्याच पक्षाचा उमेदवार आहे असे समजून ताकदीने कामाला लागावे असे आवाहनही काँग्रेस कार्यकर्त्यांना केले. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, कल्याण.
तुम्हाला आज या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आज विविध.